दिल्लीचा बादशाह असलेल्या औरंगजेबाची कबर महाराष्ट्राच्या संभाजीनगरमध्ये आहे. औरंगजेबाच्या कबरीवरून महाराष्ट्रात सध्या मोठा वाद सुरू आहे. औरंगजेबाची कबर पाडण्याची मागणी केली जात आहे. औरंगजेबाच्या कबरीचे बांधकाम अतिशय साधे आहे. मात्र औरंगजेबाच्या कबरीवर कायम तुळशीचे रोप लावले जाते. जाणून घेऊया औरंगजेबाच्या कबरीवर तुळशीचं रोप का लावलं जातं? औरंगजेबाची उभी हयात मराठ्यांविरोधात लढण्यात गेली. स्वराज्याच्या अस्तित्वासाठी मराठ्यांनी एकजुटीनं औरंगजेबाला झुंजवलं. इतकंच नाही तर त्याची कबरही याच मातीत गाडली. मी 125 वर्ष जगेन असा दावा करणारा औरंगजेब याचा मृत्यू वयाच्या 89व्या वर्षीत नैसर्गिकरित्या झाला. 3 मार्च 1707 साली नगरच्या भिंगार किल्ल्यात औरंगजेबाचा मृत्यू झाला. आपल्याला खुलताबादला दफन करावं अशी औरंगजेबाची इच्छा होती. अहमदनगरमध्ये मृत्यू झाल्यानंतर त्याचा मृतदेह खुलताबादला आणण्यात आला. अखेरच्या घटका मोजत असताना औरंगजेबाने त्याचं मृत्यूपत्र तयार करून ठेवलं होतं. खुलताबादला दफन करावं असे औरंगजेबने मृत्यूपत्रात नमूद केले होते. त्यात त्याने कबर बांधण्यासाठी किती रुपये खर्च करायचे हे देखील लिहिले होते. औरंगजेबानं आपली कबर फक्त 14 रुपये 12 आणे एवढ्याच खर्चात बनवायची असं मृत्यूपत्रात लिहिले होते. औरंगजेबानं आपल्या अखेरच्या टोप्या विणून त्यातून आलेल्या पैशांमधून कबरीची जागा विकत घेतल्याची आख्यायिका आहे. मृत्यू झाल्यानंतर औरंगजेबाच्याच इच्छेनुसार त्याचा मुलगा आझम शाह यानं सुफी संत शेख झैनुद्दीन यांच्या दर्ग्याच्या परिसरात औरंगजेबाची कबर बांधली. शेख झैनुद्दीन हे औरंगजेबाचे गुरु होते. लाल दगडांनी बांधलेली ही कबर अत्यंत साधी आहे. पण औरंगजेबाच्या कबरीवर तुळशीचं रोप लावलं जाते. याचे कारण देखील औरंगजेबाच्या मृत्यूपत्रात आहे. कबरीवर कोणतेही छत नसावे, कबर नेहमी तुळशीच्या छायेत असावी असं औरंगजेबने मृत्यूपत्रात लिहिले होते. यामुळे औरंगजेबाच्या इच्छेनुसार कायम त्याच्या कबरीवर तुळशीचे रोप लावले जाते.